नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर सध्या पावसाळा चालू आहे आणि बऱ्याचदा आपल्याला भाजीला जावं लागतं आणि खूप मोठ्या पिशव्या घेऊन जाणं काही शक्य होत नाही. तर अशा वेळी छोट्याशा पिशव्या अशा ह्या खूप छान उपयोगी पडतात आणि त्याला एक छोटंसं पॉकेटसुद्धा बनवलं आहे. आणि तुम्ही टायटल पाहिलंच असेल, jeans चा रियूज करून आपण ही पिशवी बनवणार आहोत. jeans फेकून न देता त्याच्यापासूनच अगदी सोप्या पद्धतीने पंधरा मिनिटात ही पिशवी आपली तयार होते. तर पाहूयात आपण काय करावं लागेल याच्यासाठी. एक jeans घेतली आहे जी की खराब झालेली आहे आणि अगदीच फाटलेली नाही आहे पण खराब झाली आहे. तर मला पिशवीची एक हाईट ठेवायची होती साधारण सोळा ते सतरा इंच. तर सतरा इंचावरती मी मार्क करून घेतलं आहे आणि पाहत असाल तर खालच्या बॉटमपासनं हे जे मेजरमेंट आहे ते आपण घेणार आहोत. वरची ज्या पार्ट उरेल त्याच्यापासून आपण नवीन एक पिशवी बनवूयात, ती नंतर दाखवेन. तर खालचे जे खालून बॉटमपासनं जी उंची घेतली ती सतरा इंच. पॅन्टला ना पाहत असाल तर नेहमी साईडने एक टीप असते आणि जी की खूप कडक असते. ह्याच आता कडक जो पोर्शन आहे jeans चा त्याचाच आपण एक स्ट्रीप म्हणून वापर करणार आहोत. त्याच्यामुळे अगदी झटपट स्ट्रीपसुद्धा नवीन बनवायची गरज इथे पडणार नाही आहे. तर बॉटम साईडची जी खालची साईड आहे ती ऑलरेडी स्टिच केलेली असते, फोल्ड केलेली, ती आपण वरतीच ठेवणार आहोत. आणि ह्या दोन ज्या आपल्याला स्ट्रीप मिळालेल्या आहेत, दोन वेगवेगळ्या पायांच्या वेगवेगळ्या ह्या दोन स्ट्रीप मिळाल्यात जे की आपण वरती बेल्टसाठी वापरणार आहोत. तर आता याचं पॉकेट आपल्याला इथे यूज करायचं आहे. ओपनर असतो जो की जर तुम्ही स्टिचिंग करत असाल तर हा कुठे इझिली मिळून जातो. त्या ओपनरनी पहिलं थोडंसं ओपन करून घेतलं आहे आणि असं जोरात ओढलं की हा जो कप्पा आहे तो इझिली निघून जातो. फक्त जो मेन पॉईंट असतो जिथे स्टार्टिंग होते स्टिचिंगची तिथं थोडंसं डबल स्टिच असतं. तर अशा पद्धतीने ते पॉकेट काढून घेतलं आहे आणि जी ओपन साईड आहे जी आपण कट केलेली आहे सगळ्या तिथे पिनअप करून घेतले जेणेकरून स्टिच करायला सोपं जाईल. नसेल पिनअप करायचं तरी हरकत नाही, पण पिन जर केलं असं पिन व्यवस्थित लावले तर स्टिच करायला सोपं जातं. आणि ही पॅन्ट थोडीशी स्ट्रेचेबल आहे त्याच्यामुळे खेचली जाते, त्याच्यामुळे पिनअप करून घेतलं आहे आणि आता स्टिच करून घेऊयात. खालची जी बॉटम साईडची डबल फोल्ड होती तिथे स्टिच न करता बाकीच्या तीन साईडनी व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि हे स्टिच झाल्यानंतर लगेचच आपण डबल स्टिचसुद्धा मारून घेऊयात. तर पाहत असाल जे खालचे कॉर्नर येतात तिथे दोन दोन इंचावरती आपल्याला छोटासा बॉक्स करून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने घ्यायचा आहे, खालच्या पिशवीच्या खालच्या साईडने दोन दोन इंचाचा व्यवस्थित बॉक्स करून झाल्यानंतर तो आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून पिशवीचा जो खालचा भाग जो आहे तो थोडासा फुगीर होईल आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सामान बसेल. तर अशा पद्धतीने दोन बाय दोनचा बॉक्स बनवून हा कट करून घेतला आहे. आता पाहत असाल तर जिथे आपला आतल्या साईडचा जो कॉर्नर होता तो पकडून हे असं पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले अशा पद्धतीने तुम्हाला इथे व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे, जेणेकरून त्या पिशवीची थोडीशी जी विड्थ असते ती वाढते. दोन्ही बाजूने अशाच पद्धतीचे जे बॉक्स आपण कट केले होते ते व्यवस्थित स्टिच करून झाल्यानंतर तिथेही लगेचच आपल्याला डबल स्टिच करून घ्यायचं आहे आणि आपली आता जी पिशवीचा पुढचा भाग जो आहे तो शिवायला घेऊयात.
हे पहा, मस्त असं फुगीर तिथे झालं आहे आणि पसरट थोडीशी पिशवी झाली जेणेकरून सामान बसेल. आता जे पॉकेट आपल्याला बनवाय काढलं होतं आपण ते आपण वरनंसुद्धा लावू शकतो किंवा आतनंसुद्धा लावू शकतो. सध्या पावसाळा आहे आणि पैसे वगैरे वेगळी पर्स घेऊन जाण्यापेक्षा अशा पद्धतीने हा पॉकेटचा रियूज इथे केलेला आहे. तर इथे वेलक्रो आहे माझ्याकडे, तो वेलक्रो दोन्ही बाजूने मार्क करून अशा पद्धतीने घेतलं आहे आणि ते वेलक्रो एक खिशाच्या याच्यावरती आणि एक खालच्या पिशवीच्या याच्यावरती अशा पद्धतीने बॉक्समध्ये स्टिच करून घेतले. हा वेलक्रो व्यवस्थित चिकटवून घेतला आणि जिथे तुम्हाला हा जो कप्पा आहे तो बनवायचा आहे तिथे हे व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. पॉईंट काढून घ्या किंवा अशा पद्धतीने स्टिच करून घेतलं तरी चालेल. जसं jeans वरती डबल स्टिच मारून हे स्टिच केलं होतं अगदी तशाच पद्धतीने दोन स्टिच आपल्याला पाव पाव इंचावरती ठेवून या स्टिच करून घ्यायचं आहे. अगदी छान पद्धतीने हा कप्पा रेडी होतो आणि पिशवी बा अगदी भाजीला जाताना वेगळी पर्स घेऊन जाण्याची गरज न पडता या पॉकेटमध्येच पैसे ठेवून तुम्ही भाजीला जाऊ शकता. अगदी खूप छोटीशी ट्रिक आहे पण खूप यूजफुल आहे ही. अगदी तुम्हाला वेगळी पर्स घेऊन जाण्याची गरज नाही. तर इथे अशा पद्धतीने आपण सगळं स्टिच करून झाला आहे तो पॉकेट. आता जे बेल्ट आपण काढले होते, जे jeans चेच मिडल स्टिच होती ती ती व्यवस्थित अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. तीन तीन इंचावरती जिथे आपली फिटिंग साईड होती जी स्टिच केलेली तिथून तीन तीन इंचावरती मार्क करून हे आपल्याला वरचा जो बेल्ट आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली सगळी bag व्यवस्थित स्टिच झाली आहे. चोर कप्पा किंवा पैसे ठेवायला कप्पासुद्धा इथे छान रेडी झाला आहे आणि वेलक्रो लावल्यामुळे पैसे तुमचे पडणार नाहीत. तर खूप छान पद्धतीने ही bag रेडी झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी नक्की bag ट्राय करा आणि याला खूप जास्त कटिंगसुद्धा नाही आहे. अगदी मशीन जरी नसेल तुम्ही हातावरसुद्धा ही स्टिच करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि कमी स्टिचिंग आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे bag नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन नवीन bag आपण पुढे पाहणारच आहोत आणि ड्रेसेससुद्धा पाहणार आहोत. तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबत असणारा बेल आयकॉनसुद्धा दाबा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. Thank you.